दहा हजार रुपयांमध्ये काही होत नाही, मानधन वाढवा असं म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी झापलं आहे. उद्या तुम्हाला एक लाख दिले तरी कमी वाटतील. मानधन वाढवण्यात आले आहे, तुम्ही जे सांगितलं ते लक्षात ठेवतो, योग्य वेळी निर्णय घेतो असं अजित पवार म्हणाले आहेत. एका कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. यावेळी अंगणवाडी सेविका देखील उपस्थित होत्या. एक अंगणवाडी सेविका उभी राहिली आणि तिने आपली व्यथा मांडली. गेल्या पन्नास वर्षापासून I C D S योजना आहे, ग्राउंड लेव्हलची ही योजना आहे, पण यासाठी काम करणारी अंगणवाडी सेविका आज खुश नाही असं अंगणवाडी सेविका म्हणाली. अंगणवाडी सेविका पुढे म्हणाली की आमची मागणी आहे की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. तुम्हाला विचार करता आला तर तुम्ही यावर जरूर विचार करा, कारण दहा हजारामध्ये काहीही होत नाही. अजित पवारांनी अंगणवाडी सेविकेच्या या मागणीला उत्तर दिले किंवा एकप्रकारे अंगणवाडी सेविकेला झापलं असं म्हणता येईल. अजित पवार म्हणाले की ज्या वेळेस योजना आली तेव्हा मी आमदार होत, तेव्हा साठ रुपये महिना मिळत होता. ते वाढवत वाढवत आम्ही इथपर्यंत आणलं आहे. ही केवळ राज्याची योजना नाही, याला केंद्राचा काही निधी असतो आणि राज्याचा काही निधी असतो. यामध्ये काम फक्त पाच तास असतं, म्हणजे तुम्ही अर्धवेळ काम करता. याचा अर्थ पूर्ण वेळेसाठी वीस हजार दिल्यासारखा आहे. तुम्ही असेच म्हणत बसाल तर उद्या तुम्ही म्हणाल की एक लाखाने देखील काही होत नाही. अंगणवाडी सेविका शिजवण्याचं काम करून अर्धवेळ काम करत असते. मी हा विषय टाळतोय असं नाही. मागे आम्ही कोतवालांचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं वाढवलं, अंगणवाडी सेविकांचं वाढवलं आहे. तुम्ही सांगितलेलं आम्ही लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी याबाबत निर्णय घेतो असं म्हणत अजित पवारांनी अंगणवाडी सेविकेला चूप केलं.